जिल्हा संस्कार विभाग व भारतीय बौद्ध महासभा चाकूरच्या वतीनं भव्य श्रामनेर शिबिराचे आयोजन. चाकूर तालुक्यातील बोरगाव येथे महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय येथे जिल्हा संस्कार विभाग व तालुका शाखा चाकूरच्या वतीनं दहा दिवशी बौद्ध धर्माचे प्रचार व प्रसार करण्यासाठी श्रामनेर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. श्रामण हा शब्द संस्कृत शब्दांपासून आलेला आहे, ज्याचा अर्थ तपस्वी व्यक्ती किंवा जो आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपस्या करतो असा आहे. बौद्ध धर्मात श्रामणांचे जीवन समर्पण, साधना आणि ध्यान यामध्ये व्यथित होण्याचे असते. श्रामणेर म्हणजेच तो व्यक्ती जो भिक्षू होण्यापूर्वी बौद्ध धर्माचे तत्वज्ञान आणि प्रथा समजून घेतो आणि त्यावर जीवन व्यतीत करतो. या कार्यक्रमाचे उद्घाटन पूज्य भंते महावीर यांच्या शुभ हस्ते भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले व श्रामनेर शिबिरामध्ये भाग घेणाऱ्या सोळा श्रामनेरला चिवर घेऊ देऊन दीक्षा देण्यात आली. यावेळी पूज्य भंते महावीर यांच्या मंगलमुखातून पंचशील त्रिशरण घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक सी एम कांबळे उपस्थित होते. Vitthalrao Sawate, Ranganath Waghmare, Vishnu Tikte, doctor S D Kamble, L M Tikite, Sadashiv Masure, Maruti Shendkar, M M Balande या आदींसह बोरगाव परिसरातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी व बोरगाव येथील नागरिकांनी मोठे परिश्रम घेऊन शिबिराचे आयोजन केले आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.